सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय.
अरे बाप, बोललो होतो ना मंडळी, माऊलीच्या वारीत कोणी लहान नाही, कोणी मोठं नाही. स्वतः स्वतः पोलीस, आपले पोलीस कर्मचारी आपल्यासाठी वारीत चालायला आले ना, आपल्यासोबत मुलाखत देत आहे, आपल्यासोबत मुलाखत देण्यासाठी जोडले आणि त्यांनी समोरून आग्रह केला की आमची पण मुलाखत व्हायला पाहिजे, म्हणून आपण त्यांची मुलाखत घ्यायला थांबलो. कसं वाटतं माऊली?
एकदम चांगलं वाटते माऊली. अं, म्हणजे मी पहिली बार आलेलो आहे आणि अं, खरंच अं, आनंद आहे. मी अजून इथल्या एवढा आनंद कधी पाहिलाच नाही आणि माऊलीच्या कृपेनं आज मला आमचे मित्र सर यांनी आणल्यामुळं खरंच मी म्हणजे इथलं खुश झालो आहे की पाच कामच नाही.
वा वा, वा. बाबा एवढी वारी करून आले, काय भारी वाटलं, कसं वाटलं लागलं?
हा आनंद त्रिभुवनात नाही.
वा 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 वा, त्रिभुवनात आनंद नाही.
हो.
स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्मा मा, या न्यायाप्रमाणे मी हरिभक्तपरायण अमोल महाराज मंडळकर, जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था alandi देवाची यांच्या माध्यमातून असं या ठिकाणी सांगू इच्छितो की आयुष्यामध्ये जन्माला आल्यानंतर माणसाने एकदा तरी वारी करावी.
वा
कारण वारी केल्यानंतर वारी आयुष्यामध्ये माणसाला काय कसं जगावं, कसं चालावं, कसं वागावं, कसं बोलावं हे माणसाला आयुष्यामध्ये वारी शिकवत असते. आणि म्हणून आयुष्यामध्ये जन्माला आल्यानंतर एकदा तरी माणसानं वारी केली पाहिजे, हा यामागचा उदात्त हेतू आहे. आणि माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना एवढीच करेल की देवा, जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत तुझी वारी सदोदित घडत राहो, एवढी इच्छा देवाच्या चरणी प्रार्थना करेल आणि या ठिकाणी थांबेल.
वा वा,
धन्यवाद.
माऊली जय श्रीराम, जय हनुमान, सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, जय जय श्रीराम, जय जय हनुमान.
जय श्रीराम, जय हा जय जय. हा काय दादा, कशी वाटू लागली वारी?
रामकृष्ण हरी माऊली.
काय कशी वाटती वारी?
वारी एकदम चांगली वाटते.
काही असं त्रास बीस काही होऊ लागला का?
नाही नाही नाही, अजिबात त्रास गिरास काय नाही.
कधीपासून करता वारी?
अं, माझं पहिलंच वर्ष आहे हे.
हा, आणि काय काय अनुभव आले तुम्हाला या चार पाच दिवसामध्ये आता?
अनुभव म्हणजे म्हणजे खूप चांगले लोक सर्व्हिस देतात.
हा
अं, जेवायला अं, काही सु- काही मदत वगैरे काय करू लागते,
हा
दवाखाना.
दवाखाना काय जर काय चुकलं काही तर अं, समजून घेतात आणि सेवा भरपूर करतात. पुण्यामध्ये ते एवढी सेवा करतात खूप.
हातापाय चोळतात आमचे,
हा हा काय करत्या?
हा.
हातापाय हात पाय वार वारकरी महाराजचे अं, चालून पाय थक थकतात म्हणून असे हातपाय चोळतात आमचे, पुस्त- असे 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 सोडतात सगळं.
हा हा कशी जोडली ना? हा, काय वाटतं मग, काय वाटतं जे हातपाय चोळत काय?
आनंद वाटते. चालत चाललं थकवा थकवा दूर होऊन जातो.
बघ, घरची काय आठवण येते का?
हा, इथं आल्यावर देव भेटल्यासारखं वाटतं आम्हाला.
हा वा वा वा. अजून काय काय सांगशाल तुम्ही?
हा,
अजून काय सांगशाल, वारी कशी वाटू लागली?
अहो आम्ही नाचू नाचू असं भजन करतो आम्ही.
नाचू नाचू.
हा, असं असं नाचू नाचू बघा असं.
वय किती तुमचं? वा वा वा, वय हो, आरामात, आरामात.
बघा.
वा वा, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
वा वा वा. कुठून आले बाबा?
आम्ही असे उड्या मारू मारू आम्ही भजन करतो आम्ही. परभणी परभणी तुम्हाला उडी मारतो कधी एखादा.
परभणी, मराठवाडा. दाखा दाखा दाखा.
सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय.
अरे वा वा, याला म्हणतात वारीचा आनंद.
याला म्हणतात आनंद.
वा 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 माऊली.
हॅलो,
बोला,
काय वारी चांगली वाटली.
काय वाटलं आली वारी? कशी मस्त आहे का?
हो,
काय काय भेटून आलं वारीमध्ये, मग काय अनुभव आहे वारीचे?
समजा या प- पंढरीला जायचे.
वा, म्हणजे एकाच जीवाची आवडी फक्त पंढरी पाहायची.
हा.
वा वा, रामकृष्ण हरी मंडळी.
हो.
चला घ्या, चला ओ.
क्या बात है, टाळ्या टाळ्या.
हरी बोल.
माझी भाक तुका म्हणे माझी भाक पंढरी जाऊ, पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू. क्या बात है, वा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. विठोबा रखुमाई विठोबा, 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 विठोबा रखुमाई विठोबा. ज्ञानोबाचा विठ्ठल विठ्ठल, ज्ञानाईचा विठ्ठल विठ्ठल, मुक्ताईचा विठ्ठल विठ्ठल, ज्ञानाईचा विठ्ठल विठ्ठल, मुक्ताईचा विठ्ठल विठ्ठल, तुकोबाचा विठ्ठल विठ्ठल, विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा,
विठोबा रखुमाई विठोबा,
विठोबा रखुमाई विठोबा,
विठोबा रखुमाई विठोबा.
संत महंता होतील भेटी, संत महंता होतील
भेटी.
गोष्टी वा चला हो पंढरी जाऊ, पंढरी जाऊ. क्या बात है, वा वा.